नमस्कार मैत्रिणी, नेहमीप्रमाणे मी आजही एक पालेभाजी घेऊन आली आहे, ती म्हणजे चंदन बटवा. तुम्ही ऐकलं असेल किंवा नसेल ऐकलं, तिचे खूप सारे महत्त्व आहेत आणि खूप गुणकारी आणि अशी आयुर्वेदामधली ती उपयोगी अशी आहे. ती मी बाजूला स्क्रीनमध्ये दिलेलंच आहे, तुम्ही वाचून घ्या त्यामध्ये काय काय आहेत, किती जीवनसत्व, फॉस्फरस, पोटॅशियम्स वगैरे आपल्याला मिळतात आणि ही भाजी खाणं खूप गरजेचं आहे. तर बघूयात आपण ही भाजी कशी बनवायची. हे अशा यांचे छोटे छोटे जुड्या बांधलेल्या असतात. एक जुडी मला दहा रुपयाला मिळाली आहे. मी बऱ्याचशा घेतल्या म्हणून थोडेफार त्यांनी कमी केलेत. तर हे छोटे छोटे जुड्या बांधलेले असतात. तर आपण काय करायचं, ते बांधलेलंच ठेवायचं आणि फक्त त्यांची मुळा कापून टाकायची. जे बांधलेलं रशी असतं त्याच्यावरती वरच्या भागात थोडे कापायचे आणि हे कोवळेच असतात, म्हणजे आपलं पाला पालाच घ्यायची गरज नाही, त्याचे देठ घेतले तरी चालतं. खूप कवळी भाजी असते. अशा प्रकारे बघा मी मुळा कापून टाकते आणि वरचा भाग सगळा घेते. आणि ही भाजीमध्ये खूप माती वगैरे असते, म्हणून आपल्याला जवळजवळ ही सात ते आठ वेळा धुवावी लागते स्वच्छ. मी सुद्धा सात ते आठ वेळा धुतलेली आहे. मी तुम्हाला दाखवेलच मी पहिल्यांदा धुवील तेव्हा त्यामध्ये किती घाण असलेली असणार. अशा प्रकारे सगळे मी कापून घेते. आता अशा प्रकारे माझी सगळी भाजी कापून झालेली आहे आणि बघा आता मी स्वच्छ धुते. अशी आपल्याला खाली हे करून वर आणायची, अशी अशी भाजी धुवायची, फक्त पाण्यातून गाडायची नाही, त्याच्याने माती नाही निघत. असं जरा त्यांना असं काय म्हणतात त्याला, कपडे कसे आपण धुताना तसं करायचं. आणि सात ते आठ वेळा ही भाजी धुवायची, एकदा धुवून होत नाही, खूप माती असते याच्यामध्ये. जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला धुवायची ही भाजी. पाहू शकता किती घाण दिसते पाण्यामध्ये. तर आपण फोडणीचं बघूयात. हे मी चार कांदे बारीक घेतलेले आहेत चिरलेले, नंतर लसणाच्या पाकळ्या, जिरं, हिरवी मिरची, मीठ आणि हळद. आता कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊयात आणि ती भाजी आपल्याला एका जाळीमध्ये किंवा त्यातलं पाणी सगळं निघून जावं म्हणून एका जाळीमध्ये वगैरे ठेवायचं. तर मी ठेवून दिले आणि त्यात मी फोडणीची तयारी करते. तर ते पूर्ण पाणी निघून गेलेलं पाहिजे त्या भाजीतलं. तर आपलं तेल तापू द्यायचं आहे. तेल तापलं आता त्यामध्ये आपण जिरं, लसणाच्या पाकळ्या, मिरची मग कॅमेऱ्यावरती कसे त्याचे उडत आहेत. <laughs> आणि कांदा टाकूयात आणि कांदा परतून घ्यायचा. आपल्याला माहिती आहे कांदा मरीव होईपर्यंत किंवा त्याला असं लालसर कलर कलर येईपर्यंत आपल्याला परतवायचं आहे कांदा. आता फ्लेम बारीक करून आपण कांदा जरा लालसर करून घेऊ. आता आपलं पाणी सगळं निथळले बघा, मी एका जाळीमध्ये काढलेली ती भाजी. आता आपल्या भाजी ही बारीक चिरून घ्यायची. तर काय करायचं, असं हातामध्ये असं गठ्ठा बनवून घ्यायचा त्यांचं आणि घट्ट धरून ठेवायचं आणि मग सुरीने ती बारीक कापायची. जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही कापा. मी अशी कापते, बारीक चिरून घ्यायची भाजी. तर पाहू शकता म्हणजे सगळी भाजी इथं चिरून झालेली आहे. आता आपण तिकडे बघूयात, आपला कांदा आता लालसर होत चालला आहे, बऱ्यापैकी नरम पडला आहे. आता त्यामध्ये हळद घातली मी, अर्धा चमचा हळद आणि मीठ. आता हळद अगदी तेलावरती व्यवस्थित परतून घ्यायची, मिक्स करून घ्यायची पूर्ण कांद्यामध्ये. आणि आता त्यामध्ये आपण भाजी घालून घेऊया. ही भाजी दिसते खूप, पण ती श कवळी आहे म्हणून शिजल्यावरती खूप कमी होते त्याची क्वांटिटी. तर पाहू शकतो माझी कढई पूर्ण भरलेली आहे, तरी मी अर्धीच टाकलेली आहे, अजून अर्धी टाकायची आहे मला. व्यवस्थित तिला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आता माझी सगळी भाजी मी टाकून झाली आणि एक दोन मिनटातच त्याला पाणी सुटायला लागलं. का त्या पाणी प्रत्येक पालेभाजीमध्ये पाण्याचं प्रमाण खूप असतं, त्यामुळे भाजीतलं सगळं पाणी निघतं. त्यासाठी आपण जेव्हा भाजी धुतो त्यामुळे पाणी नाही राहिलं पाहिजे. अशा प्रकारे आता झाकण देऊन आपण शिजून घेऊयात. बघू शकता मी दहा मिनटांनी ओपन केले तर त्यामध्ये किती बरंचसं पाणी निघाले भाजीला. बघ किती. आता ही भाजी शिजलेली आहे, तर आपण गॅसचा जो फ्लेम आहे तो फास्ट करूयात आणि हे पाणी पूर्ण आटून द्यायचं.
आणि आटता आटता पूर्ण असं हलवत राहायचं, म्हणजे भाजी लागली नाही पाहिजे. हे बघा, माझं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आता भाजीतलं. आता ही माझी भाजी शिजली आणि ही सर्व करण्यासाठी रेडी आहे. तर मी एका डिशमध्ये काढून घेते ही भाजी. पाहू शकता अजिबात त्यामध्ये पाणी नाही राहिलं आणि एकदम शिजली आहे भाजी. कशी वाटली ही भाजी चंदन बटवा नक्की तुम्ही करून बघा आणि तुम्हाला आवडले असल्यास माझ्या चॅनल लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.